पंचवीस वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या कवठेमहांकाळ येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण ओपीडी, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Anuradha super speciality eye hospital, Mhasoba gate, Agrani Megamall, पहिला मजला, एन टी पाटील नगर, कवठेमहांकाळ. संपर्क झिरो तेवीस एक्केचाळीस दोनशे बावीस नऊशे, मोबाईल ब्याण्णव बहात्तर दहा चाळीस एक्केचाळीस.
मिरजेचे माजी नगरसेवक आनंदा देवमाने जनसुराज्य पक्षात दाखल. काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेले माजी उपमहापौर आनंदा देवमाने यांनी आज घर वापसी करीत जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष samitdadakadam यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रवेश केलेला आहे. sangli महानगरपालिकेच्या निवडणुकीत जनसुराज्य शक्ती पक्ष मोठ्या ताकदीने निवडणूक लढविणार आहे. त्या दृष्टिकोनातून प्रदेशाध्यक्ष samitdadakadam प्रयत्नशील आहेत. अनेक माजी नगरसेवक जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश करीत आहेत. यावेळी प्रदेशाध्यक्ष samitdadakadam व आनंदा देवमाने यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
आज आमच्या पक्षामध्ये आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आनंदराव देवमाने यांचा पुनः घरवापसी झालेली आहे. काही असणाऱ्या खालच्या लोकांच्या समज गैरसमजातनं काही गोष्टी घडलेल्या होत्या, पण एक कुटुंब असल्यामुळं पुन्हा आम्ही सगळे गुण्यागोविंदानं प्रभाग सातमध्ये एकत्रितपणे देवमाने साहेबांच्या नेतृत्वाखाली जनसुराज्य शक्ती पक्ष हा निवडणूक पूर्णपणे लढवायच्या तयारीमध्ये आहे. त्याप्रमाणे आम्ही सगळं आमचं नियोजन करतोय आणि विकासात्मक काम जे देवमाने साहेबांनी गेल्या पाच वर्षात आणि मधल्या काळात ज्यावेळेला महापालिका बरखास्त झाल्यावरती जनसुराज्य शक्ती पक्षानं जो भरघोस निधी आनंदराव देवमाने यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी दिला, त्या माध्यमातून निवडणूक आणि प्रभागातल्या लोकांचा पूर्णपणे विश्वास हा विकासावरती आहे आणि आनंदराव देवमाने यांचा हा अजेंडा हा विकास एवढा एकच अजेंडा त्या ठिकाणी असल्यामुळे आम्ही सगळेजण त्यांच्याबरोबर ताकदीनं आहोत आणि लवकरच या बाबतीत आम्ही राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय पालकमंत्री चंद्रकांत दादा, महायुतीचे समन्वयक असणारे शेखरजी निवडणूक प्रमुख शेखरजी इनामदार, त्याचबरोबर निरीक्षक असणारे आमदार अतुलबाबा भोसले, त्याचबरोबर आमच्या इथं प्रमुख म्हणून ज्यांची नेमणूक केली गेली ते मकरंदजी देशपांडे साहेब आणि इतर सर्वच लोकांशी आम्ही त्या ठिकाणी या बाबतीतली मागणी करून आमचा हा कसं हा पुढे केला जाईल याचा प्रयत्न आम्ही सगळेजण चांगल्या पद्धतीनं करून पक्षामध्ये ज्येष्ठ नेते डॉक्टर महादेवांना कुरणे, समीरभाई मालगावे, सर्वच प्रमुख मंडळी हा निर्णय ताकदीनं पुढे घेऊन या प्रभागामध्ये कशा पद्धतीने जनसुराज्य शक्ती पक्ष महायुती भारतीय जनता पार्टी पुढे येईल, चांगली निवडणूक हे करेल, एवढा आमचा सगळ्यांचा ताकदीनं प्रयत्न असेल.
जनसुराज्य पक्ष माझे इतर पक्ष सोडून आलो. माझ्या काही नेत्यांनी आणि माझ्या काही कार्यकर्त्यांनी दबाव टाकला की साहेब आपण चुकतोय कुठं आणि आपण पुन्हा जनस्वराज्यमध्ये जावं आणि जनस्वराज्यमधूनच उमेदवारी मागून लढवावं असं आमच्या कार्यकर्त्यांचा सगळ्या सगळ्यांचाच दबाव मला आला. त्यानंतर पुन्हा आम्ही दोन दिवस चर्चा करून निर्णय घेतला की आपण खरोखरच समितदादांच्या बरोबर आणि सावकारांच्या बरोबर राहिलं पाहिजे. त्यामुळं आमच्या सगळ्यांचा कार्यकर्त्यांचा उद्रेक पाहून मी पुन्हा जनस्वराज शक्तीमध्ये प्रवेश केलेला आहे. भविष्यात मी जनस्वराज पक्षाकडूनच निवडणूक लढवित आहोत आणि यापुढेही जसं मागं पाच वर्षात काम केले, पंधरा वीस वर्ष आम्ही या भागात आहे, त्या पद्धतीने जनस्वराज्य शक्ती पक्ष हा वाढण्याचा प्रयत्न मी सदैव करत राहील. या निमित्ताने मी पाहिजे.
ठीक आहे. तसंच ठरल्याप्रमाणे जनसुराज्य शक्ती पक्ष हा महायुतीतला घटक पक्ष असल्यामुळे त्याबरोबर भारतीय जनता पार्टीबरोबर असणारी आम्ही राज्यातली आघाडी मागच्या नगरपालिका कोल्हापूर जिल्ह्यातल्या आणि इतर जिल्ह्यातल्या नगरपालिकांना जनसुराज्य शक्ती पक्षाचा भारतीय जनता पार्टीला पूर्णपणे पाठिंबा होता. आज आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यावर पक्षाचे अध्यक्ष आमचे नेते आदरणीय डॉक्टर आमदार vinaykore सावकार साहेब आणि चंद्रकांत दादांबरोबर आणि इतर सर्वच नेत्यांशी चर्चा करून लवकरच हा सगळा निर्णय आणि समाधानकारक आम्हाला सगळ्या जागा द्यायचा त्या ठिकाणी आश्वासन आम्हाला चंद्रकांत दादांनी केलेलं आहे. त्यामुळे आमची अडचण नाही आहे आणि आम्ही सगळेजण त्याप्रमाणे कामाला लागलो.
जनस्वराज पक्ष माझे इतर पक्ष सोडून आलो. माझ्या काही नेत्यांनी आणि माझ्या काही कार्यकर्त्यांनी दबाव टाकला की साहेब आपण चुकतोय कुठं आणि आपण पुन्हा जनस्वराज्यमध्ये जावं आणि जनस्वराज्यमधूनच उमेदवारी मागून लढवावं असं आमच्या कार्यकर्त्यांचा सगळ्या सगळ्यांचाच दबाव मला आला. त्यानंतर पुन्हा आम्ही दोन दिवस चर्चा करून निर्णय घेतला की आपण खरोखरच समितदादांच्या बरोबर आणि सावकारांच्या बरोबर राहिलं पाहिजे. त्यामुळं आमच्या सगळ्यांचा कार्यकर्त्यांचा उद्रेक पाहून मी पुन्हा जनस्वराज शक्तीमध्ये प्रवेश केलेला आहे. भविष्यात मी जनस्वराज पक्षाकडूनच निवडणूक लढवित आहे आणि यापुढेही जसं मागं पाच वर्षात काम केले, पंधरा वीस वर्ष आम्ही या भागात आहे, त्या पद्धतीने जनस्वराज्य शक्ती पक्ष हा वाढण्याचा प्रयत्न मी सदैव करत राहील. या निमित्ताने मी पाहिजे.
नमस्कार कवठे महांकाळ. महांकाली हाईट्स या सहा यशस्वी प्रोजेक्ट्स नंतर आता माळी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत तुमच्यासाठी एक नवीन आकर्षक प्रोजेक्ट, महांकाली हाईट्स फेज सात, जिथे मिळणार आहेत वन बी एच के आणि टू बी एच के चे सुंदर, हवेशीर, आधुनिक फ्लॅट्स आणि तेही कवठे महाकाळच्या मध्यवर्ती ठिकाणी. या फ्लॅटचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक फेजसाठी स्वतंत्र गृहनिर्माण संस्थेची नोंदणी व स्वतंत्र सातबारा आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट महारेरा कायद्याअंतर्गत आहे. एक घर, एक विश्वास, तुमचं स्वतःचं घर. सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी किंवा बुकिंगसाठी आता स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा. शहाऐंशी पंचवीस पंच्याऐंशी अठरा शून्य शून्य. महांकाली हाईट्स फेज सात, तुमच्या विश्वासाचं नवं नाव.